भारतात पंचवीस जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजी लागू झालेल्या आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने संविधान हत्या दिवस अंतर्गत वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या पॅसेजमध्ये आणीबाणीविषयक छायाचित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यापूर्वी विद्यार्थ्यांची भव्य रॅली काढण्यात आली. देशभक्तीपर गीतांच्या गजरात विद्यार्थ्यांनी तिरंगा झळकवत "भारत लोकशाहीची जननी, लोकशाहीच्या ऊर्जेला सलाम" असे फलक उंचावले आणि उत्साहाने रॅलीत सहभाग घेतला. मात्र या उपक्रमांदरम्यान नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळा आणि रुग्णालयांमधील मूलभूत सुविधांच्या अभावाचा मुद्दा चर्चेत आला आहे. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता आहे, ज्यामुळे शिक्षणाचा दर्जा खालावला आहे. तसेच आठवड्याच्या वेळापत्रकानुसार मध्यान्ह भोजन योजनेत पोषक आहार दिला जात नाही. याचा फटका महापालिका शाळांमध्ये शिकणाऱ्या, विशेषतः गोरगरीब आणि गरजू कुटुंबातील विद्यार्थ्यांना बसत आहे. याशिवाय महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये अपेक्षित वैद्यकीय सेवा आणि औषधांचा तुटवडा आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. काहींनी तर लोकशाहीचा जयजयकार करताना महानगरपालिका संविधानाच्या मूलभूत तत्वांना हरताळ फासत आहे, अशी खंत व्यक्त केली. लोकशाहीच्या संरक्षणाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमांच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने शिक्षण आणि आरोग्यसेवा यांसारख्या मूलभूत सुविधांवर तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. अन्यथा महापालिकाच संविधानाची हत्या दररोज करत आहे, असे सिद्ध होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, वाशी, नवी मुंबई.